ऑडिटर कौन्सिल अॅण्ड वेलफेअर असोसिएशनची बैठक संपन्न. योग्य मार्गदर्शन व गुणवत्तापूर्ण लेखापरीक्षण हेच ऑडिटर कौन्सिलचे मिशन असलेल्या ऑडिटर कौन्सिल अॅण्ड वेलफेअर असोसिएशनच्या फेब्रुवारी आणि मार्च 2025मध्ये होणाऱ्या तिसऱ्या अधिवेशनाची बैठक दिंडोरी रोडवर असोसिएशनच्या कार्यालयात नुकतीच संपन्न झाली. या प्रसंगी स्वामीनारायण मंदिर, पंचवटी, नाशिक येथे 28 फेब्रुवारी आणि 1 मार्च रोजी या 2 दिवसीय होणाऱ्या राज्यस्तरीय तिसऱ्या अधिवेशनात महाराष्ट्रभरातून असोसिएशनचे 1000 ते 1200 पदाधिकारी, सदस्य उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने देण्यात आली. या 2 दिवसीय अधिवेशनात महाराष्ट्र शासनाच्या अप्पर निबंधक लेखापरीक्षण सहकारी संस्थांपासून विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था, जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था व इतर शासकीय पदाधिकाऱ्यांच्या वतीने सहभागी होणाऱ्या सदस्यांना योग्य गुणवत्ता पूर्ण लेखापरीक्षण व कार्यशाळाचे मार्गदर्शन आणि पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार असून त्याबाबतचे आढावा बैठक संपन्न झाली. यावेळी असोसिएशनचे संदीप नगरकर खजिनदार, हेमंत काळे विभागीय अध्यक्ष, सुदाम निकम जिल्हा अध्यक्ष नाशिक आणि प्रकाश चौधरी जिल्हा अध्यक्ष जळगाव यांच्यासह दीपक पासलकर उपाध्यक्ष नाशिक, सुनील माळी जिल्हा सचिव जळगाव, धनंजय शेळके जिल्हा सचिव नाशिक, विजया भदाने महिला सदस्य, मनाली पाथरकर यांच्यासह इतर पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेळीमेळीच्या वातावरणात ही बैठक संपन्न झाली.
आम्ही अधिवेशनाला येणार आहोत, तुम्ही पण अधिवेशनाला या.
नमस्कार, मी संदीप अरविंद नगरकर, ऑडिटर कौन्सिल अॅण्ड वेलफेअर असोसिएशन महाराष्ट्र राज्य या संस्थेचा, संघटनेचा मी जिल्हा राज्यस्तरीय खजिनदार असून आज या नाशिकच्या तपोभूमीमध्ये आम्हाला यजमान पदाचा मान मिळाला, त्याबद्दल मी राज्य काउन्सिलचे आभार मानतो आणि या ठिकाणी सर्व लेखापरीक्षकांना मी इथे आवाहन करतो की आपण आतापर्यंत हे तिसरं अधिवेशन आहे आणि या अधिवेशनामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या विषयांवरती मार्गदर्शन, शिक्षण, प्रशिक्षण दिलं जातं आणि याच्या माध्यमातून आपल्याला पूर्ण राज्यातल्या लोकांना, ऑडिटर लोकांना इथे येणं होतं, चर्चा होत असती आणि विविध प्रकारच्या वक्त्यांमार्फत होणाऱ्या मार्गदर्शनाने आपल्या ज्ञानामध्ये भर पडत असते. तेव्हा आतापर्यंतच्या झालेल्या अधिवेशनांमध्ये वाढता क्रम लक्षात घेता, उपस्थितांचा क्रम लक्षात घेता या अधिवेशनामध्ये साधारणतः 1000पर्यंत ऑडिटर आमचे जे आहेत ते उपस्थित राहण्याचे आम्हाला अपेक्षा आहे आणि या माध्यमातून मी आवाहनही करतो की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं आणि सहकार विभागाचा आपण एक पाया आहोत, मधला दुवा आहोत. सहकार विभाग आणि सहकारी संस्था या जिवंत ठेवण्यासाठी संस्था सहकार चळवळ चालू राहण्यासाठी ऑडिटर हे फार महत्त्वाचं काम करत असतात. या निमित्ताने आपल्याला हे शासनाला, सहकार विभागाला दाखवून देता येईल की आम्ही सण एकजुटीने एकटे काम करतो आणि सहकार विभागाकरता काम करत असताना विविध येणाऱ्या अडचणींवरती आमची संघटना कशा रीतीने कामकाज करते हे आपण इथे दाखवून देणार आहोत. त्याकरता आपण सर्वांनी परत एकदा विनंती करतो की आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने इथे उपस्थित राहावे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी अधिवेशनाला येणार आहे.
तुम्ही पण अधिवेशनाला या.
या ठिकाणी अनेक मान्यवर, वरिष्ठ मंत्री, वरिष्ठ अधिकारी यांचे येण्याचे नियोजन याबाबत चर्चा झाली. राहण्याची व्यवस्था, भोजनाची व्यवस्था व एक उपयुक्त अशी डायरी, ज्यामध्ये शासकीय सहकार विभागाचे शासकीय सर्व जे परिपत्रक आहे ते परिपत्रक आणि दैनंदिन आहे अशी डायरी प्रकाशित करण्याबाबत, छापून प्रकाशित करण्याबाबत त्याबाबत चर्चा झाली. तसेच लेखापरीक्षकांना कामात येईल अशी एक बॅग छापण्याबाबत व इतर काय उपयोगी वस्तू देता येईल त्याबाबत सविस्तर चर्चा झाली. आणि या सभेत जवळजवळ 25 ते 30 नाशिकमधून 25 ते 30 लेखापरीक्षक बांधव भगिनी उपस्थित होते.
मी अधिवेशनाला येणार आहे.
तुम्ही पण अधिवेशनाला या.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar Nasik.